नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण टोमॅटो सॉस बनवणार आहोत. त्यासाठी पहा, या ठिकाणी मी 1 किलो टोमॅटो घेतले आहेत. ह्या टोमॅटोंना मी अगोदर स्वच्छ धुवून घेतले आहे आणि सुकवून घेतले आहे. बाजारामध्ये पहा टोमॅटो आता जरा स्वस्त झाले आहेत, त्यासाठी मी 25 रुपये किलोने टोमॅटो आणले आहेत. टोमॅटोंचा भाव हा कमी जास्त होतो दररोज. मला 25 रुपयाने भेटल्यामुळे मी 1 किलो घेऊन आले आहे. टोमॅटो सॉस रेडीमेड बाजारामध्ये 180 रुपये किलोने भेटतो. टोमॅटो केचप वेगळं आणि टोमॅटो सॉस वेगळा आहे. बाजारातनं तुम्ही कधीही टोमॅटो आणाल त्यावेळेस संपूर्ण असा लाल लाल टोमॅटो आणायचा आहे, कारण टोमॅटो सॉससाठी संपूर्ण लालच टोमॅटो लागतो, हिरवा वगैरे लागत नाही. आणि हे आपल्याला ह्याचं बूट जे आहे ते आधी कापून घ्यायचं आहे. तुम्हाला छोटं मोठं ज्याप्रमाणे कापायचं आहे तुम्ही कटिंग करून घेऊ शकता. हे बघा, झाले आहेत सर्व कापून. सर्व टोमॅटो आपण एका कुकरमध्ये टाकून घेऊयात. टोमॅटो शिजवताना आपल्याला पाण्याचा थोडाही वापर करायचा नाही. या ठिकाणी बघा, तुम्हाला हवा असल्यास तुम्ही कांदा, लसूण, अद्रक टाकू शकता. मी टाकलेलं नाही आहे, मला नाही आवडत, पण तुम्हाला हवा असल्यास तुम्ही कांदा, लसूण, अद्रक याच्यामध्ये टाकू शकता आणि सोबतच काही खडे मसाले टाकू शकता. आता आपण याला झाकण घालून शिजवत ठेवूयात. त्याच्या 4 शिट्ट्या काढून घेऊयात. कुकर झालेला आहे थंड, आपण याला बाहेर काढून घेऊयात. आपले टोमॅटो जे आहे किती छान असे शिजलेले आहेत बघा. आता आपण यांना एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. झाले सगळे काढून. आता आपल्याला ह्यांना थंड करून घ्यायचं आहे पूर्ण. हे टोमॅटो शिजल्यानंतर जे पाणी उरलं आहे ते तुम्ही स्वयंपाकाला वापरू शकता किंवा एखाद्या भाजीमध्ये टाकू शकता. आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून देऊयात हे आणि ह्याची चांगली बारीक अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. आपण एक चाळणी घेऊया आणि त्या चाळणीमध्ये मिक्सरमध्ये वाटलेलं जे आहे टोमॅटो सॉस आपला तो गाळून घेऊयात. म्हणजे जे काही टरफल वगैरे राहिला असेल ना तर ते निघून जातं. बघू शकता याच्यामध्ये टोमॅटोच्या बिया ज्या आहे त्या अशा राहिलेल्या आहेत आणि असा मस्त असा गाळून टोमॅटोचा सॉस जो आहे निघाला आहे. हे बघा, गाळून झाल्यानंतर कढई मी अशीच उचलून गॅसवर ठेवली आहे गरम करायला. याच्यामध्ये तेल वगैरे काही आपण वापरलेलं नाहीये आणि वापरायचंही नाहीये. हे असंच उचलून गॅसवरती ठेवायचं आहे. मोठा गॅस केला तरी चालेल. याच्यामध्ये बघा, 1 चमचा मी लाल मिरची पावडर टाकत आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचा काळी मिरी पावडर टाकत आहे. हे सर्व साहित्य पुन्हा मिक्स करून घेऊयात. एक वाटीला पहा थोडीशी कमी आहे एवढी मी याच्यामध्ये साखर घालत आहे. आता हे साखर टाकल्यानंतर हे थोडंसं वितळेल, थोडंसं पातळ होईल, पण पुन्हा आपल्याला त्याला शिजवून जाडसर करायचं आहे. आता हे फार उडत आहे, त्यासाठी मी थोडंसं झाकण घालत आहे, याला थोडंसं ओपन ठेवलं आहे बघा.
असं झाकण घालून ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून जे ठिपके उडतात ना ते आपल्या अंगावर नाही येणार. पाहू शकता कसं कडेला किती खूप सारं उडालेलं आहे. हे मी 4 चमचे व्हिनेगर घालत आहे. तुम्हाला जर व्हिनेगर नसेल टाकायचं तर तुम्ही 2 लिंब अख्खी पिळून याच्यामध्ये टाकू शकता. ह्याच्यामुळे काय होतं ना, व्हिनेगर घातल्यामुळे हे 3 महिने छान टिकतं फ्रीजमध्ये आणि बिना फ्रीजचं बाहेर 1 महिना छान टिकतं. हा दुसरा चमचा, हा तिसरा चमचा आणि हा चौथा चमचा. हा तोच चमचा आहे त्याने आपण पोहे वगैरे खातो. व्हिनेगर टाकल्यानंतर आपण ह्याला चांगलं शिजवून घेणार आहोत. पुन्हा प्लेन व्हिनेगर टाकलेले आहे, तुम्ही पण याच्यामध्ये प्लेन व्हिनेगरच टाका. झाकण घालून एक 5 मिनिटं शिजवून घेऊयात. हे बघा आपला टोमॅटो सॉस जो आहे तयार झाला आहे. पहा किती मस्त पडत आहे. बघा 25 रुपये टोमॅटोमध्ये पहा किती झाला आहे, किती मस्त झाला आहे आणि रंग तर बघा किती सुरेख आला आहे. आता हा शिजला की नाही कसं पाहायचं ते सांगते तुम्हाला मी. हे पहा, एका चमच्याने असं एका ताटामध्ये घ्यायचं आणि ह्याच्या साईडने पहा पाणी निघत नाहीये आणि हा सरकत नाही बघा इकडे तिकडे. ताट फिरवलं तरी पहा घट्ट एका जागी बसला आहे. याचा अर्थ हा खूप छान शिजलेला आहे. झाला आहे पहा पूर्ण थंड. जसा थंड होईल पहा किती घट्ट झालेला आहे, पडता पडत नाही. पाहू शकता इतका घट्ट झाला. अजून तो थंड झाल्यानंतर अजून थोडा दाटसर होईल तो, कारण जसा थंड होत जाईल तसा तो दाटसर होत जातो. हे बघा, पाहू शकता एकदम ताज्या ताज्या टोमॅटोपासून आपण ताजा ताजा असा टोमॅटो सॉस बनवला आहे आणि किती फ्रेश झाला बघा, कलर बघा त्याचा, स्ट्रक्चर बघा किती सुंदर आहे. आणि सगळे टोमॅटो आपण डोळ्यादेखत आणल्यामुळे कुठलीही मनामध्ये शंकाही राहत नाही आणि एकदम फ्रेश असा ताजा टवटवीत आपला टोमॅटो सॉस मिळतो. टोमॅटो सॉस स्टोअर करताना नेहमी काचेची बॉटल्स वापरायची आहे, प्लास्टिकची बॉटल अजिबात वापरायची नाही. हमेशा नेहमी म्हणजे काचेची बॉटलचाच आपल्याला वापर करायचा आहे. बघू शकता किती मस्त दाटसर असा घट्ट आपला टोमॅटो सॉस तयार झालेला आहे. आपली एक संपूर्ण बॉटल तयार झाली आहे पहा, आणि संपूर्ण आपल्या डोळ्यादेखत बनवल्यामुळे बघा किती पौष्टिक देखील झालेला आहे हा. कोणत्याही प्रकारचे केमिकल्स वगैरे काही वापरलेले नाहीत, कारण आपण बाजारामधनं जे आणतो विकत त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात केमिकल्स असतात आणि हा आपला बघा बिना केमिकलचा अतिशय हेल्दी असा टोमॅटो सॉस तयार झाला आहे. बनवण्यासाठी 3 म्हणजेच अर्धा तासाचा कालावधी गेला, पण आपण कमीत कमी 3 महिन्यांसाठी ह्याला खाऊ शकतो. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली? आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर भेटूया एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.